विद्यार्थी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे JSPM Scholarship Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपल्याला महाडीबीटीवरचे विविध प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळतील. सर्व प्रश्नांची महाडीबीटीच्या बाबतीतली उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळतील. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही अडचण असेल तर निश्चित कमेंट करा, उत्तर निश्चित मिळेल. तर आज अतिशय सर्वात महत्त्वाची घोषणा शासनाकडून झालेली आहे. 5 जानेवारी 2024 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना या अंतर्गत जे आपल्याला बेनिफिट मिळत होता, त्यामध्ये शासनाने वाढ केलेली आहे. अतिशय चांगली आनंदाची गोष्ट जे विद्यार्थी पंजाबराव देशमुख योजनेचा अर्ज भरतात त्यांच्यासाठी शासनाकडून आलेली आहे. तर 3 तारखेला म्हणजे जो मंत्रिमंडळ निर्णय झाला होता, बैठक झाली होती, त्यानुसार जे वेगवेगळ्या वसतिगृह योजना आहेत, जसे स्वाधार आहे, स्वयं आहे, त्याप्रमाणेच सर्व किंवा पंजाबराव देशमुख असेल, यांना सर्व योजनांना, सर्व योजनांच्या विद्यार्थ्यांना एकसारखा निर्वाह भत्ता, हॉस्टेल मेंटेनन्स हा मिळावा हे शासनाने धोरण निश्चित केलं होतं. त्यानुसार स्वाधारसाठी 60,000 रुपये आहे. स्वयं योजनेसाठी, जी ट्रायबल डेव्हलपमेंटसाठी आणि किंवा धनगर विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यांच्यासाठी ती योजना आहे स्वयं, त्यांनाही 60,000 मिळत होतो. परंतु पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना ह्या ओपनच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलसाठी फक्त 30,000 रुपये यापूर्वी मिळत होते. ते शासनाने सर्वांना समान धोरण, सर्वांना समान हेतू या दृष्टिकोनातून शासनाने ही लाभ जो आहे तो काल वाढवलेला आहे. तर काय शासन निर्णय घेतलेला आहे? तर तंत्रशिक्षण म्हणजे टेक्निकल असेल, प्रोफेशनल असेल, नॉन प्रोफेशनल असेल, कला संचलनाला असेल, कायम विनानुदानित असतील, अनुदानित असतील, सार्वजनिक विद्यापीठ जे आहेत ते म्हणजे डीम आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटी वगळून सर्वांना ज्यांचं ॲडमिशन कॅप राऊंडमधून झालेलं आहे, म्हणजे मॅनेजमेंट कोटा केस असेल, अगेन्स्ट कॅप व्हॅकन्सी असेल, इन्स्टिट्यूट लेवल व्हॅकन्सी असेल किंवा स्पॉट असेल, यांना वगळून कॅप राऊंडमधून ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांच्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा ओपनच्या EWSच्या विद्यार्थ्यांना, ज्यांना वसतिगृहात, शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळालेला नाही, त्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास आणि निर्वाह खर्च भागवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत 2023-24 म्हणजे चालू वर्षापासून सुधारित दराने पात्र विद्यार्थ्यांना त्यांच्या आधार संलग्न खात्यात थेट वितरित करण्यात येणार आहे. ते कसं आहे आपण पाहूया. अतिशय चांगली योजना शासनाने सुरू केलेली होती. त्यात या शासनाने अतिशय चांगली भरघोस म्हणजे दुप्पट वाढ केलेली आहे. 60,000 रुपये थेट विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. कोणत्या? जे विद्यार्थी मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या शहरात उच्च शिक्षण घेत आहेत, राहत आहेत, त्या विद्यार्थ्यांना भोजनसाठी 32,000, निवासासाठी 20,000 व निर्वाह भत्ता 8,000 असे मिळून 60,000 रुपये थेट महाडीबीटीच्या मार्फत थेट विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर ही 4-5 शहरं, 5-6 शहरं सोडली तर इतर महसूल विभागातील जी उर्वरित क वर्ग महानगरपालिका आहे त्यामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 51,000 रुपये. हे दोन्ही सोडून इतर जिल्ह्याच्या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना 43,000 रुपये व जे विद्यार्थी तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना 38,000 रुपये थेट विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा होतील. ही योजना शासन निर्णय तो दिलेला आहे, त्याचा शासन निर्णय क्रमांक आपल्याकडे उपलब्ध आहे, डिजिटल सिग्नेचर आहे, अवर सचिव महाराष्ट्र शासन. अतिशय चांगली, अतिशय आनंदाची बातमी. पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा अर्ज भरणारे ओपनचे, EWSचे, ज्यांचं ॲडमिशन TFWSमधून झालेलं आहे ते ओपनचे विद्यार्थी, या सर्वांना या योजनेचा लाभ होईल. जे विद्यार्थी ग्रामीण भागातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उच्च शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या शहरामध्ये, दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये गेलेले आहेत, म्हणजे पुण्याचं उदाहरण घेतलं तर पुण्यामध्ये ते शिक्षणासाठी आलेले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, त्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ होईल. अगोदर 30,000 होते, आत्ता ते 60,000 झालेले आहेत. अतिशय आनंदाची बातमी, अभिमानास्पद बातमी आहे ही. त्यामुळे जे पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी या योजनेचा निश्चित लाभ घ्यावा व आपल्याला आर्थिक जो लाभ मिळणार आहे तो घ्यावा, म्हणजे आपलं शैक्षणिक सुकर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, EBC सोबतच हाही पंजाबराव योजनेचा अर्ज सर्व विद्यार्थ्यांनी भरावा ही विनंती.